पाहूया पुढची बातमी. सरकारी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनो सावधान, कारण रील्स बनवाल तर तुमच्यावर कारवाईचा बडगा उभारला जाऊ शकतो. तसंच या सगळ्यावर वचक बसवण्यासाठी आता कडक कायदा आणणार असल्याचं परिणय फुके यांनी सांगितलेलं आहे. भाजपचे आमदार परिणय फुके यांनी सांगितलेलं आहे. खरं तर बऱ्याचदा आपल्याला सोशल मीडियावर पोलीस अधिकारी म्हणा किंवा कर्मचारी किंवा सरकारी अधिकारी, सरकारी कर्मचारी यांच्याकडनं रील बनवलेले दिसतात. मात्र यावर वचक बसवण्यासाठी आता हा निर्णय घेण्यात आलेला आहे. आपण पाहतोय सरकारी अधिकारी
मोठ्या प्रमाणात आपण जर महाराष्ट्रात बघत असले तर अधिकारी आणि कर्मचारी सोशल मीडियाचा जो वापर करतात आहे ते आपल्या सरकारी वाहनांचा असणार, सरकारी कार्यालयाचा असणार किंवा रील्सच्या माध्यमातून ते स्वतःचं गौरव, स्वतःचं ग्लोरिफिकेशन करण्याचं काम सातत्याने ते करत आहे. तुम्ही आज जर बघत असणार तर मोठ्या प्रमाणात IAS आणि IPS officer सुद्धा या प्रकारचं एक गैरवर्तणूक करतात. त्यांच्यावर शिस्तबद्धीचं कारवाई झाली पाहिजे, स्ट्रिक्ट ऍक्शन झाली पाहिजे आणि या संदर्भातला कायदा सुद्धा तयार झाला पाहिजे.